म्हणजे बाप्पा तुम्ही तर खूप भाग्यवान आहात. म्हणजे बाप्पा तुम्ही तर खूप भाग्यवान आहात. म्हणजे बाप्पा तुम्ही तर खूप भाग्यवान आहात. मी आदरणीय सीएम साहेबांना म्हणलं, एक वेळ माझं नाव नाही घेतलं तरी चालेल, पण आमच्या प्रीतम ताईचं नाव आवर्जून याच्यामध्ये घ्या. 10 वर्ष ही रेल्वे प्रत्यक्षात उतरली. म्हणजे बाप्पा तुम्ही तर खूप भाग्यवान आहात. नांगरलं कोणी, पेरणी कोणी केली आणि कापणीच्या वेळी आमचे बाप्पा आले. पण आम्हाला आनंद आहे की तुम्ही रेल्वेला आणखी विकासाकडे नेण्यासाठी प्रयत्न करतात. त्याच्या मी
बाप्पा तुम्ही तर खरंच भाग्यवान आहात. नांगरलं कुणी, पेरलं कुणी आणि तुम्ही आता थेट कापणीच्या वेळेस आलात. तुम्ही खरंच खूप भाग्यवान आहात असं म्हणत एक खुमासदार चिमटा पंकजाताई मुंडे यांनी बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांना घेतलेला आहे. तर मंडळी, हे सगळं औचित्य होतं बीडला धावणाऱ्या पहिल्या वहिल्या रेल्वेचं. बीडला रेल्वे धावली आणि या बीडच्या धावत्या रेल्वेचं श्रेय आणि या श्रेयावरनं पंकजा मुंडे यांनी खासदार बजरंग सोनवणे यांना हा हलकासा बारीक चिमटा घेतलेला आहे. यावेळेस त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना देखील एक संदेश दिलेला आहे. त्या म्हणाल्या की आता माझं नाव नाही घेतलं तरी चालेल, पण माजी खासदार प्रीतमताई मुंडे यांचं नाव तुम्ही आवर्जून घ्या, कारण गेली 10 वर्ष त्यांनी या बीडच्या रेल्वेच्या आणण्यासाठी प्रचंड मोठे प्रयत्न केलेले आहेत. हे सांगत असताना त्यांनी मात्र बजरंग सोनवणे यांना भाग्यवान म्हटलेलं आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा.